तर हाय सर्वांना, परीच्या मिनी ब्लॉगमध्ये बघा सकाळी कसा परीने क सगळा पसारा करून ठेवला होता. आता परीला बाहेर जायचं होतं म्हणून स्वतः पण रेडी झाली आणि परी तिच्या आत्तूला लिपस्टिक लावत होती. बघा तिला असं वाटतं तिला कमी पडली म्हणून तिने डब्बल लावली तिला स्वतःला. सकाळी साडेनऊ वाजता परी आता बाहेर जाणार होती. बाहेर जायचं असलं की तिला खूप मज्जा येते. बघा पप्पासोबत परी आता चाललेली आहे बाहेर. परी, परीचे पप्पा आणि परीचे आत्तू असे तिघंजण चालले डोसा खायला. परीला डोसा खूप आवडतो. बघा कशी परी स्वतःच्या हाताने खाती. परी किती गुड गर्ल बघा. आता नंतर परीच्या पप्पांनी पोहे घेतले तर परीने पोहे पण खाल्ले. परीला पोहे आणि डोसा दोन्ही पण खूपच आवडतो. बघा हातानेच खाते स्वतः. तर आता इकडं पाच वाजता इतकं भारी वातावरण झालं तर परीचे थोडेसे फोटो काढले. बघा नोटंकी कशी फोटो द्यायला पोच करते. तर परीच्या आतून असं आणलं होतं, चिवडा आणला होता, तर परीने सर्वांना वाटला. तर आजच्यासाठी एवढंच. परीचे ब्लॉग कसे वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. आजपासून परीचे ब्लॉग रेग्युलर येणार आहेत.